मंडळी, अरबी समुद्रात मालदीवजवळ कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय, मात्र त्याचे चक्रीवादळात रूपांतर होणार नाही असं हवामान खात्यानं सांगितलंय. राज्यातील हवामानावर अद्यापही चक्रीवादळाचा परिणाम दिसून येत आहे. राज्यासह देशात आजही पावसाची शक्यता आहे. आज महाराष्ट्रासह दक्षिणेकडील राज्यांमध्ये काही भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तामिळनाडू, पुडुचेरी, केरळ, माहे आणि लक्षद्वीपमध्ये आणि महाराष्ट्रात कोकण परिसरात हलक्या पावसाची शक्यता सांगण्यात आलेली आहे.
तसा अंदाज वर्तवलाय. आधी पावसाळ्यात अतिवृष्टीनं शेतकरी बेजार झाला.
भारतीय हवामान विभागाने IMDने देशाच्या काही भागांसाठी पावसाचा अलर्ट जारी केलाय. पुढील काही दिवसांमध्ये मुसळधार पाऊस, गारपीट आणि दाट धुके पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रासह देशातील काही भागांमध्ये पुढील काही दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आजही काही भागांमध्ये पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये थंडी वाढू लागली आहे.
त्यानंतर अधूनमधून पडलेल्या अवकाळी पावसानं पिकांचं नुकसान झालं. आणि आता राज्याच्या
भारतीय हवामान खात्याने IMDने देशाच्या विविध भागांसाठी हवामानाचा इशारा जारी केला असून येत्या काही दिवसात मुसळधार पाऊस, गारपीट आणि दाट धुके पडण्याची शक्यता आहे. आज राज्यातील काही भागात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, तर 13 डिसेंबरपर्यंत पावसाची शक्यता कायम आहे.
बहुतांश भागात कडाक्याची थंडी पडली आहे. यामुळे रब्बी पिकं घेणारे शेतकरी सुटकेचा निश्वास
आज कोकण, विदर्भात आणि काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता आहे.